प्रश्न 28 ऑगस्टच्या बैठकीमध्ये मांडला होता यावर पालकमंत्री सुरेश खाडे हे श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत आहेत कशाबद्दल बोलले महेश कुमार कांबळे महापालिकेला मी खडसावून सांगतोय विनंती करणार नाही खडसावून सांगतोय की ह्या वर्षी गणपतीची कुठल्याही मंडळाची रुपये वर्ग घ्यायची नाही आणि कुठल्याही मंडळ ते भरणार नाही तुम्हाला कारण एक तुम्ही नाही महापालिका म्हणून तुम्ही कुठलीही सुविधा दिली नाही मिरजेतल्या कुठल्या नागरिकांना इथन तुम्ही सांगलीला जावा सांगली बघा आणि मिरजेत येऊन बघा काय परिस्थिती आहे मिरजेवर दोन दोन अडीच अडीच हजार कोटी खर्च केले म्हणून मिरजेचे के पालकमंत्री आमदार गाववर ढिंडोरा पेटात फिरायला लागलेत तर मिरजेचं तुम्ही सुधारित खेड करून टाकले काय मिरजेमध्ये सांगा बाहेरचा सा कुठला माणूस मिरजेत आला तर शिवाय देत जातो बाहेर हे कुठलं गाव आहे म्हणून एवढं मिरजेचं अस्तित्व तुम्ही संपवायला उठलाय कधी तुम्ही लक्ष देणार आहे आम्ही सांगितल्यावर ही मीटिंग असल्यावर आम्ही तुम्हाला मांडायचं की रस्त्याची चाळण झाली आणि तुम्ही रस्ता करा म्हणून तुम्हाला काय सुटत नाही ते तुम्हाला माहिती आहे की मिरज शहरातील आणि सांगली जिल्ह्यातील दिल। सर्व गणेश भक्तांना गणेश मंडळांना मी या गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो आज तुमच्याशी एका कारणासाठी मी बोलायला आलेलो आहे की अठ्ठावीस ऑगस्ट रोजी मिरज शहरातील बालगंधर्व नाट्यगृहामध्ये पोलीस प्रशासन महापालिका प्रशासन व इतर प्रशासनातील विभागांच्या मार्फत सामाजिक कार्यकर्त्यांची मिरजेतल्या गणेशोत्सव मंडळांची गणेश भक्तांची एक संयुक्तिक बैठक घेतलेली होती आणि या बैठकीमध्ये मी जरी एम आय एम पक्षाचा सांगली जिल्हाध्यक्ष असलो तरी या गणरायाच्या नगरीत जन्माला आलेलो आहे खाजा शमना साहेब बाबांच्या या मिरज नगरीत मी जन्माला आलेलो आहे त्यामुळं पक्षाच्या दृष्टिकोनातून विचार न करता जर बघितलं तर मला एक सांगायचं आहे की सुरेश खाडे यांनी काल गाजावाजा केला की या वर्षीची गणेशोत्सव मंडळांची कमानींची खड्ड्यांची जी काही रक्कम महापालिका भरून घेत होती कर स्वरूपात ते ह्या वेळेला भरून घेणार नाही माफ करण्याचे मी आदेश दिलेत मला सुरेश खाड्यांना विचारायचं आहे अठ्ठावीस ऑगस्टच्या शांतता कमिटीच्या बालगंधर नाटकराच्या बैठकीमध्ये मी स्वतः खडसावून सांगितलेलं होतं की मिरजेची दुर्दशा झालेली आहे मिरजेतल्या रस्त्याची चाळण झालेली आहे पालकमंत्र्यांनी आणलेले अडीच हजार कोटी गेले कुठं आणि ह्या वर्षी एक ही गणेश भक्त एक ही गणेश मंडळ एक ही कमानीचे जे कोणी असतील संचालक यांनी महापालिकेला एकही रुपया भरायचं नाही आणि महापालिकेने तो भरून घ्यायचा नाही असं मी खडसावून सांगितलं होतं पण या पालकमंत्री सुरेश खाडेंना दुसऱ्याचे श्रेय लाटण्याची हौस फार दांडगी असते मला त्यांना विचारायचं आहे दोन हजार नऊच्या हिंदू मुस्लिम झालेल्या तथाकथित दंगलीमध्ये आपण आमदार झाला मिरजेचे त्यानंतर ठीक आहे तुमची सत्ता नसेल त्यावेळी राहू दे पण तुम्ही सामाजिक न्याय मंत्री झाला त्यानंतर कामगार मंत्री झाला आता दोन चार वर्ष तुम्ही पालकमंत्री म्हणून काम करताय तुम्हाला ह्या वर्षीच या गणेशोत्सव वर्षी मंडळांच्या कमानींच्या खड्ड्यांची जी काही शुल्काची रक्कम आहे माफ करण्यासंदर्भात का असं तुम्हाला वाटलं की ह्या वर्षीच माफ करावं ह्याच्या पाठीमागच्या चार पाच वर्षात तुम्ही माफ का केलं नाही तेव्हा गणेश उत्सव मंडळ किंवा गणेश भक्त किंवा मिरजेतल्या कमानी ह्या तुम्हाला दिसत नव्हत्या का सुरेश खाडेंना आता त्यांचं म्हणजे पायाखालची वाळू घसरलेली आहे जनमतामध्ये सुरेश खाडेंची काय पात्रता राहिलेली आहे ते आता त्यांना कळून चुकले म्हणून कुठल्या तरी गोष्टीतून आपल्या हिंदू समाजातील तरुणांना गणेश भक्तांना गणेश मंडळांना भावनिक करायच्या उद्देशाने काल त्यांनी एक शो केला की गणेश मंडळांना गणेश भक्तांना कमानींना शुल्क माफ करण्याचे आदेश दिलेत अहो ती रक्कमच किती होती तुटपुंजी रक्कम आहे मला तुम्हाला सांगायचं आहे की गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही हे माफ करायला पाहिजे होता तर मी तुम्हाला मानलं असतं की प्रामाणिकपणे तुम्ही या गणरायाच्या नगरीमध्ये गण आमदार झालेले आहात आणि खरोखरच तुम्ही तळमळीनं या गणेश भक्तांचा विचार करून गणेश मंडळांचा विचार करून तुम्ही ते शुल्क माफ करताय पण येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तुम्ही असे जे उद्योगधंदे करत आहात आणि श्रेय लाटण्याचा धंदा करत आहात तो करू नका तुम्ही कर्तृत्व शून्य आहात हे मिरजकरांना कळून चुकलेलं आहे मिरजेमध्ये तुमची काय अडीच हजार कोटींची जी काय कुठं मुरलंय ना ते सगळ्यांना कळून चुकलंय तुम्ही अधिकाऱ्यांच्या बदल्यांसाठी किती रुपये तुमचा पीए वैभव ने घेतो हे सुद्धा त्यातनं आता जाहीर होणार आहे मिरजेच्या मिरज शहर पोलीस ठाण्यामध्ये एका अधिकाऱ्याला येण्यासाठी मिरजेतल्या एका धान्याच्या व्यापाऱ्यानं पंधरा लाख रुपये सुरेश खाडे तुमच्या पीएंना दिलेले आहेत अशी चर्चा सगळ्या मिरजेत आहे आणि ह्या गोष्टीचा पुराव्यानिशी मी लवकर खुलासा करणार आहे त्यामुळे मिरजेतल्या गणेश भक्तांची दिशाभूल करू नका गणेश मंडळांची दिशाभूल करू नका आणि ऑलरेडी तुम्ही ज्या दिवशी घोषणा केला त्या दिवशी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातल्या खड्ड्यांना आणि मंडळांना कुठलं शुल्क आकारू नये अशा पद्धतीचा जी आर काढलेला आहे त्यामुळे सुरेश खाडे साहेब आपलं अज्ञान ह्यातून दिसतं आपण थोडासा अभ्यास करत जावा आणि मग अशा पद्धतीचं श्रेय लाटण्याचा धंदा करा एवढंच मी तुम्हाला सांगतो जय भीम जय भारत जय जिजाऊ जय शिवराय जय महाराष्ट्र